पेणमध्ये शिंदे गट शिवसेनेकडून मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी. हिंदुधर्म संस्कृती रक्षक सन्मानपूर्ती सोहळा तसेच चक्री भजन संगीताचे आयोजन. पेण तालुक्यात शिवभक्तांकडून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील कोंबडपाडा येथील शाळेच्या मैदानावर शिंदे गट शिवसेनेकडून ही शिवजयंतीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शिवसेना पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शहर प्रमुख दिनेश पाटील तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी उपस्थित होते.
काय आणि या महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? सोडून गेली माता तेव्हा तो दोन वर्षाचा होता. नव्हते जेव्हा पिता तेव्हा तो एकवीस वर्षाचा होता. घेऊन गेला मृत्यू तेव्हा तो बत्तीस वर्षाचा होता. त्याला आई लहानपणी सोडून गेली, पिता तरुणपणात सोडून गेले, नातेवाईक विरोधात गेले, जवळची माणसं संकटात सोडून गेली, तरी तो लढला. त्याच्यावर विष पराग झाला, त्याची बदनामी झाली, तरी तो लढला. दहा दिशांनी संकटे आली, नाही उरला कोणी वाली, तरी तो लढला. असं असतानाही त्याने चार ग्रंथ लिहिले, अनेक भाषा शिकला, ज्ञान मिळवले. त्याने मैत्री अशी केली की मित्राने त्याच्यासाठी जीव दिले. शत्रुत्व असे केले की शत्रू वेडा होऊन मेला. कर्तृत्व असे केले की चंद्र सूर्य संपतील, पण हा सह्याद्रीचा सूर्य मात्र तडपतच राहील. कोण होता तो? नरवीर शर नरवीर शूरवीर गुणवीर, तो होता शिवाचा छावा, छत्रपती संभाजी महाराज.